नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या दोन दिवसांपूर्वी दहावी आणि बारावीच्या परीक्षेसंदर्भात जो काही बदल होणार आहे, अर्थातच एका केंद्रावरचे शिक्षक दुसऱ्या केंद्रावर, केंद्र संचालक ही दुसरीकडे आणि त्या ठिकाणचे त्या संबंधित केंद्रावर पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक पाठवण्यात येणार, अशा प्रकारचा शासन विचार करत होतं. मात्र यामध्ये थोडासा बदल झालेला आहे आणि काही अंशी तो निर्णय मागे घेतलेला आहे. शिक्षक असतील, केंद्र संचालक असतील किंवा शिक्षक संघटना असतील, संस्थाचालक संघटना असतील, या सर्वांनी ज्यावेळेस काही अडचणी या शिक्षण मंडळाच्या समोर मांडल्या आणि त्या त्याची पडताळणी झाल्यानंतर शिक्षण मंडळालाही त्यामध्ये तथ्य वाटलं म्हणून बदल करण्यात आलेला आहे. मात्र आता बदल जरी केलेला असला तरी या वर्षीपासून आणखीन वेगळे काही बदल या परीक्षा दरम्यान होणार आहेत. ते बदल काय आहेत तर भरारी पथकं आहेत, त्याच्यानंतर बैठे पथकं तर आहेतच. कॉपी प्रकाराला आळा घालण्यासाठी दक्षता स समित्याही नेमायच्या आहेत. ज्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि दक्षता समितीचे अध्यक्ष यांना कॉपी प्रकार रोखण्यासाठी, गैरप्रकार रोखण्यासाठी अनेक वेगवेगळ्या उपाययोजना करण्याच्या मुभाई देण्यात आलेल्या आहेत. मात्र यामध्ये सर्वात वेगळा बदल जो आहे तो म्हणजे कोरोनाचा काळ वगळता दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, तेवीस आणि चोवीस या मागच्या पाच वर्षांमध्ये ज्या ज्या परीक्षा केंद्रावर गैरप्रकार झालेले आहेत अशा केंद्रावरील पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक मात्र बदलल्या जाणार आहेत. वेगळ्या केंद्रावर त्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि एवढंच नाही तर आता दोन हजार पंचवीसमध्ये ज्या काही परीक्षा होऊ घातलेल्या आहेत, मग त्या एस एस सी असतील किंवा एच एस सी असतील, परीक्षा केंद्रावर जर काही गैरप्रकार आढळून आला तर त्या केंद्राची कायमस्वरूपी मान्यता काढून घेण्याची सुद्धा सूचना शिक्षण मंडळाने केलेली आहेत. त्यामुळे जरी केंद्र संचालक आणि पर्यवेक्षकाच्या आदलाबदलीचा निर्णय जरी स्थगित केलेला असला तरी मात्र हे निर्णय कॉपी प्रकार रोखण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे केंद्र संचालक असतील, किंवा पर्यवेक्षक असतील, ज्या त्या तालुक्याचे शिक्षण मंडळ असेल किंवा गट शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, त्यांना या कॉपी प्रकाराकडे अतिशय काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागणार आहे आणि त्या त्या केंद्रालाही आपल्या केंद्राची मान्यता ही कायमस्वरूपी जाऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावर उपाययोजना कराव्या लागणार आहेत. बैठे पथक, भरारी पथकाची तर नियुक्ती करण्यात येणार आहेच, मात्र ज्या त्या स्थानिक लेवलला हे कॉपी प्रकार होऊ नयेत आणि कुठंतरी केंद्राला किंवा त्या शाळेला गालबोट लागू नये यासाठी त्या त्या केंद्र संचालकांना आणि त्या त्या संबंधित शिक्षकांना मोठ्या प्रमाणावर काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे आदलाबदलीचा निर्णय जरी स्थगित केलेला असला तरी हे जे निर्णय आहे, मागचा जो पाच वर्षाचा गोषवारा आहे त्याचाही विचार या परीक्षेमध्ये होणार आहे आणि तिथल्या पर्यवेक्षकांचे थोडेसे चेंजेस होणार आहेत. त्यामुळे नक्कीच कॉपी प्रकारावर आळा बसेल, गैरप्रकार होणार नाहीत हे आपल्याला दिसून येते. आणि खरं तर वर्षभर केलेला अभ्यास आणि संपादित केलेलं ज्ञान ते आपल्याला कितपत झालेलं आहे हे देण्याचा किंवा हे दाखवण्याचा एक मार्ग म्हणजे परीक्षा असते. आणि परीक्षा ही निष्पृह, निर्भय आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये मध्येच झाली पाहिजे एवढं मात्र निश्चित आहे. त्यामुळे या सर्व घटकांना कॉपी होऊ नये, गैरप्रकार होऊ नयेत यासाठी डोळ्यात तेल घालू घालून अगदी दक्ष राहावं लागणार आहे. त्यामुळे कॉपी प्रकारावर मोठ्या प्रमाणावर प्रतिबंध लागणार आहे. चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापपर्यंत जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सक्रिय न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.